हाय गाईज, माझ्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा स्पेशल ब्लॉग आहे, संडे स्पेशल ब्लॉग आहे. आम्ही आज कुठेतरी बाहेर फिरायला चाललोय, पण आम्ही सरप्राईज आहे, आम्ही कोणाला सांगणार नाहीये जोपर्यंत आम्ही तिथपर्यंत जात नाही तोपर्यंत. हा ब्लॉग तुम्ही पण कंटिन्यू बघत राहा. आपण फिरायला जाणार आहे ना? हा ओके. बुरुम बुरुम चाललोय ना गाडीवर? हा बघा, कळालं असेल आमची एक्साइटमेंट पण आहे तिथं जाण्यासाठी, म्हणून आम्ही हे सरप्राईज ठेवले. आम्ही अचानक ठरलेली ट्रिप आहे ही, असं काही ठरवून नव्हतं की आम्ही जाणारच आहे म्हणून, पण हे आत्ता आमचं अचानक ठरलं की जायचं कुठं जायचं कुठं, त्याच्यावरून आम्ही निघालो आहोत. तिथं गेल्यावर तुम्हाला कळेलच कसं आहे पॉईंट, तुम्हाला सगळा पॉईंट फिरून दाखवणार आणि ब्लॉगमध्ये पण दाखवणार आहे. ओके पिलू, भेटू आपण त्या पॉईंटलाच डायरेक्टली. हाय गाईज, फायनली आम्ही आता आम्हाला जिथं जायचं तिथं आम्ही थोडंसं दूर आहे पण आलेलो आहे तिथं.
पंचगणी.
थोडंसं आता रेस्ट म्हणजे नाश्ता काहीतरी करायचा होता. ट्रॅव्हलिंग भरपूर झालं आहे आता. आम्हाला जायचं आहे ज्या पॉईंटला आम्ही चाललो त्या पॉईंटला आम्ही तुम्हाला पण नक्की लागतो. ओके, तुला पण दाखवणार आहे. पिल्लूचं चाललंय आता. पिल्लूने काय घेतलं खायला सोनू? पापड. खा, दाखव दाखव पिल्लू, दाखव पापड. भूक लागलेली ना, भूक लागली होती त्याला पण भरपूर. थोडंसं जस्ट थोडंसं वीस किलोमीटर राहिले आता, आम्ही त्या पॉईंटला पोहोचणार आहोत. आम्ही पण एक्साइटमेंट आहे. लग्नानंतर आम्ही पण दोघं पहिल्यांदाच त्या पॉईंटला फिरायला चाललो आहे. असं गेलो नाही आहे त्या पॉईंटला फिरायला. आता ते पण आम्ही आता टू व्हीलरवर आलो आहे, not a four wheeler. Two व्हीलरवर आम्ही ट्रॅव्हलिंग केली आहे इतक्या वेळ. हां, आता मस्तपैकी जेवण करतो थोडंसं आणि मग त्या पॉईंटला पोचल्यावर नक्की तुम्हाला दाखवू आम्ही कोणत्या पॉईंटला फिरण्यासाठी आलो आहे ते खास. ओके ओके, ज्या पॉईंटला थांबायचं आहे त्या पॉईंटला आलो आता आम्ही पण पिलू भेटायला. चला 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 लवकर सोनू, चला लवकर. एक्साइटमेंट. सोनूकुडी तयार झालेला आहे. सोनूकुडी एक्साइटमेंट झाली. सोनू अरे सोनूकुडीला आनंद झालाय. सोनूकुडीला ए इकडं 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 पिल्लू, माऊ कुठं आहे, माऊ कुठं आहे, इकडं इकडं. सोनूकुडीला इकडं आणले.
किती आणलं करमत नव्हतं ना घरी तुला?
चावी चावी. एकशे तीन नंबर आहे.
सोनू
या इथं.
होय का?
कसा वाटला प्रवास?
पिलू ओके दाखवाय गेलोय आता.
चांगला आहे ना? उड्या मारून
ब्लॉक मध्ये होता ना प्रवास.
हे सोनूकुडी कसं दाखवतोय रूम.
हळू हळू.
आयुष्याला किती उड्या आता काय खरं नाही.
अगं आलेला तर तुला उड्या मारत होत.
पिलू कुठं आलं?
जा सोबत तुझ्या, त्याला बी करमत नव्हतं. जा.
हा अयो अयो, आता काय खरं नाही. सोनकुडीला लय आनंद झालाय. कोणतरी आलं, जोडीला आलं कोणीतरी.
तुम्हाला रस्ता
चल चढा चढा, चला चला. हा मारा मारा, उडीच मारा. इथं आलो आहे आम्ही मस्तपैकी. सुरुवातीला बहीण आली आहे, तिने या रूममध्ये शिफ्ट झाली आहे. इथं तिचा हा मुलगा आहे संचित. आम्ही पण आता ह्या रूममध्येच थांबणार आहे आज रात. फायनली आम्ही ज्या ट्रिपमध्ये आलेलो होतो ती ट्रिप बघू शकता तुम्ही, अचानक ठरलेली. पूर्ण सूर्य येतोय पण अगं सूर्य
आता सूर्यच येतोय, नंतर सूर्य मावळ.
सनसेटच पॉइंट आहे हा पहिला आहे. आणि जे अचानक ट्रिप ठरली होती ती आहे महाबळेश्वरची ट्रिप आहे ही, जे अचानक आम्ही ठरवून अचानक पोहोचलेलो आहोत फायनली आम्ही इथे. आणि पहिलाच पॉईंट आम्ही सनसेट पॉईंटला आलोय. हे बघू शकता तुम्ही. नंतर सुरू नंतर किती सहा वाजता आहे ना, सहा वाजता सहा वाजता तो सनसेट दिसेल पूर्णपणे.
सव्वा सहा. हा, सहा सव्वा सव्वा.
आता ऊन आहे त्याच्यामुळे एवढं काही दिसत नाहीये, बघू शकता तुम्ही. आधी आली होती बहीण, आलती सर्वात पुढे, त्याच्यामुळे तिला सगळं माहीत असेल थोडं थोडं.
एक बाई, मी पहिल्यांदाच आले. मी पहिल्यांदा हो, सनसेट पॉईंट बघायला पहिल्यांदा आली.
पहिल्यांदा आली का? पण नाही, ती ट्रिपला ठरल्याच्या आधी ही एक दिवस आली आहे, एक दिवस राहिली ती, मुक्काम केला.
हा हा हा
आता ती आमच्या आम्हाला फोर्स केला चला चला म्हणून.
हो. हम्म, ती दुसऱ्या दिवशी आल्यात, त्या दिवशी नाही.
मग आम्ही दुसऱ्या दिवशी अचानक ठरवलं.
ती पॉइंट खूप बघायचे राहिलेत अजून तुमचे.
आमचं आम्ही फिक्स केलं नव्हतं आम्ही येणार आहे, पण कळलं आम्ही फिक्स केलं का? अचानक आलो ना, पोचलो पण ना बरोबर.
हम्म.
राहिलेले पॉईंट उद्या बघू
नाही बघता येणार, <laughs> एका दिवसात होतच नाही.
बघू, जेवढे बघता आले तेवढे बघू. मेन मेन जे नाही बघता आले ते नाही बघायचं.
ठीक आहे, उद्या बघू आपण जाता जाता.
हा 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 सनसेट आपण दाखवू, जो सहा वाजता जो सनसेट येणार आहे ते दाखवू. आधी तर आम्ही दोघीच बघून घेतो. आम्ही जे फायनली ज्या ट्रिपला आलो ती आहे आमची महाबळेश्वरची ट्रिप. ओके, नंतर आम्ही दुसऱ्या पॉईंटला जातो. हाय बिलू, काय करतो?
हम्म, गार आहे, गरम होत.
ओ भजी आले, भजी. पिलू भजी खायचे. ओ फिरायला आलाय तर सांगतोय पिलू, आम्ही फिरायला पण आलोय मस्त. कुठं आलोय आपण फिरायला?
मिक्स भजी पण आली त्याच्यात.
खाऊ खायचा. इथं मस्तपैकी आता आम्ही भजी ऑर्डर केलेले आहेत, फिरायला आलोय. हा किती कांदा भजी आहे ते मस्तपैकी. चला मग सनसेट पॉइंटसाठी सगळे गर्दी झालेली आहे इथं.
अरे ते
दाजी नंतर करू आपण.
तोपर्यंत टाइम आहे
गार होईल अहो.
भजी खायचं. पिलू खायचं, बाय कर शनू, बाय पिलू बाय. खाण्यामध्येच लक्ष आहे. अहो बाय.
चला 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 चला.
हे बघा सनसेट पॉइंटसाठी हे बघा पूर्णपणे आलेलं आहे इथून.
फेकून येऊ का जरा पोराला बघ.
किती गर्दी झाली ह्याच्यासाठी बघा, बघ बघण्यासाठी. पिलू पिलू खेळण्यात दंगे. खूप गर्दी झाली ह्याच्यासाठी, का नाही हो? सगळं व्ह्यूज बघण्यासाठी. हे बघा किती छान वाटतंय फोटोज वगैरे काढण्यासाठी. हे बघा ही काय खाती बघा, सगळे पॉइंट बघण्यात बिझी, ही खाण्यात बिझी. हिला खायला अजून पाहिजे, अजून काय पाहिजे, अजून काय खायचंय का? ते सगळे दुकान आहे तिथे एक एक टेस्ट करायचं ना सगळं, हे का नाही?
ए, ये इकडे, बाद झालं. काय काय
खा खा.
त्याच बुडूमुळे
हल नको तू, हल नको. शी.
हा सनसेट पॉइंट, हा बघा सूर्य मावळताना बघतोय कसा घोडा त्याच्यात. हे बघा सगळे इकडं मस्तपैकी तयार आहे पॉइंट बघण्यासाठी.
काय भरोसा आहे का?
गर्दी झाली आहे पूर्ण. आणि हे बघा पॉइंट्स बघाय. हा
हा फोटो मध्ये दिसतोय.
हिला फोटो काढायचा आहे बघा. हे पिलू कुठे आहे तू?
हाय. तिथे बू बू मम्मी भाऊ मम्मी डॅडी
कुठे आहे आपण? कुठे आहे? बुरबुर आलो आपण फिरायला. हा मस्त मस्त आलो ना फिरायला.
मम्मी काका
काका सोबत आलो, माऊ काका संची सोबत आलो ना.
मम्मी रे
तुम्हाला आता कळलंच असेल आम्ही कुठं आलेलो आहोत. आम्ही आलो होतो महाबळेश्वर फिरण्यासाठी. आज दुपारीच आम्ही घरी न निघालो होतो. अचानक ठरलेली ही ट्रिप होती. आमचे दोन तीन पॉईंट फिरून झाले, तिथून फिरून आलो मस्तपैकी. मार्केटमध्ये पण आम्ही महाबळेश्वरच्या फिरून आलो.
mummy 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 mummy
जास्त काही shopping वगैरे केलेली नाही आहे, पण जस्ट आम्ही Mahabaleshwar फिरायचं म्हणून ते market वगैरे फिरलो आम्ही. आणि आता फिरून आल्यानंतर आम्ही इथं एक अशी रूम घेतली आहे. एक अशी सिंगल रूम आहे बघा तुम्ही, छान आहे, खूप छान आहे अशी सिंगल रूममध्ये आज मुक्काम करणार आहोत. आणि उद्या सकाळी पुन्हा मॅप्रो पॉईंट आपला राहिला आहे, मॅप्रोला जाणार. मॅप्रो नंतर आम्ही वाईला फिरणार आणि मग तसंच आम्ही घरी पण लगेच जाणार. त्यासाठी आलो आहोत. खूप दिवसातनं म्हणजे पहिल्यांदाच मी असं आले आहे लग्नानंतर.
mummy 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 mummy
हे बघा ह्याला सांगा. ओके,
काय
जेवला का नाही सांग, जेवला का?
मम्मी काय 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 काय
बघा बोलायला आहे का ह्याचं काय बोलायचं?
मम्मी काय काय मम्मी काय काय काय
ओके, त्यांना म्हण. ओके, आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करू.
मम्मी असं मम्मी असं
उद्या आपण हां व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मम्मी असं मम्मी मम्मी असं मम्मी असं
ओके, भेटू आपण नेक्स्ट उद्या. मॅप्रोचा आणि वाईचा ब्लॉग आपण पण तयार करणार आहोत.
मम्मी असं मम्मी मम्मी असं मम्मी असं.
सकाळीच ब्लॉग तयार करणार आहोत सकाळपासून, तो पण तुम्हाला लगेच अपडेट होईल. तोपर्यंत बाय.